राज्य सरकारने 2019च्या सुरुवातीलाच राज्यातील 151 तालुक्यामध्ये मध्यम ते तीव्र स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला होता. दुष्काळबाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 2909 कोटी रुपयाचा निधीही मंजूर करण्यात आला होता. यातील 1454 कोटी रुपयाचा निधी हा दुष्काळबाधित शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील मदत देण्यासाठी आला. दोन टप्प्यात वाटप करण्यात येणारा हा निधी अनेक शेतकऱ्यांना आत्तापर्यंतही मिळालेला नाही. तर बीड जिल्ह्यातील फुले पिंपळगाव या गावातील शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळाचा हा निधी चुकून दोन वेळा जमा झाला आहे. या प्रकरणामध्ये तलाठ्याकडून दुष्काळ लाभार्थी शेतकऱ्यांची यादी चुकीने दोन वेळा देण्यात आली. यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर चुकीने आलेले 10 ते 20 हजार रुपयापर्यंतचे पैसे 90% शेतकऱ्यांनी उचलून घेतल्याची माहिती आता समोर येत आहे. तलाठ्याने या केलेल्या चुकीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले 19,34,000 रुपये परत शेतकऱ्यांकडून वसूल केले जातील का? तुम्हाला काय वाटते खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलही सबस्क्राईब करा. परत भेटूत नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.